आमदार Rohit Pawar यांना कधीच कळणार नाही आणि लक्षातही येणार नाही की भाजपाकडे साखरेची सुरी आहे का जनतेच्या विश्वासाची सुरी आहे. आता साखरेची सुरी कुणाकडे आहे आणि चाळीस वर्षे त्या सुरीनं कसा वापर केला या महाराष्ट्रामध्ये हे सर्वसामान्य जनतेला चांगलं माहिती. तुम्हाला एक निश्चित सांगतो की आमच्याकडे जनतेच्या विश्वासाची सुरी आहे, आमच्याकडे वैचारिक राजकीय संस्कृतीची सुरी आहे आणि आमच्याकडे विकासाची आणि खंबीर नेतृत्वाची सुरी. या बळावर बाहेरच्या नेतृत्वाला कंटाळून लोक आणि पुढारी आमच्या पक्षात येतात, आम्ही त्यांना सन्मान देतो, आम्ही त्यांचे विकासाचे कामामार्गी लागतो. आता कुणी जर आमच्या पक्षात आलं आम्ही त्याचं स्वागत करतो. तुमच्या पोटात का दुखतंय, तुमच्या पोटात गोळा का, हा आमचा सवाल आहे तुम्हाला. आणि म्हणून रोहित पवारांना मला हे सांगायचं की भाजपची सुरी शेवटपर्यंत कळणार नाही आणि भारतीय जनता पार्टी पक्ष आणि आमची नीती कळायला तुम्हाला सात जन्म घ्यावा लागतील आणि मग भारतीय जनता पार्टी कळेल.